परशुराम घाटातील संरक्षण भिंत खचली, महामार्गावरील वाहतूक विस्कळीत. जगबुडी नदीने ओलांडली इशारा पातळी, प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा. रायगडमध्ये मुसळधार पाऊस, बळीराजा सुखावला आणि परप्रांतीय व्यापाऱ्यांकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ, चिपळूणमधील धक्कादायक प्रकार उघडकीस. सविस्तर वृत्त. गेल्या काही दिवसापासून कोकणासह राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस पडल्याचं समोर आलंय. अखेर बहुप्रतीक्षित अशा मान्सूनने राज्यात दमदार एंट्री केली असून पहिल्याच मुसळधार पावसात मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील रस्त्याच्या कडेला टाकलेला भराव खचला असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे महामार्गावरील वाहतूक एका लेनवरून सुरू ठेवण्यात आली असून दुसरी लेन वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली आहे. गुरुवारी दिवसभर कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे परशुराम घाटात करण्यात आलेला मातीचा भराव हा अक्षरशः वाहून गेल्याने हा घाट वाहतुकीसाठी धोकादायक बनल्याचं चित्र दिसून आलं. सध्या यामुळे वाहतुकीला अडथळा होत नसला तरी भराव वाहून गेल्याने साईड पट्टीला मोठ्या तडा गेल्यात. प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून या लेनवरील वाहतूक थांबवून दुसऱ्या लेनवर वळवण्यात आली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माती वाहून जाण्याची शक्यता स्थानिक प्रवासी तसेच वाहन चालकांमधून वर्तवण्यात आली. गुरुवारी सतत सुरू असलेल्या पावसामुळे जगबुडी नदीने इशारा पातळी ओलांडली. पावसाचा जोर हा असाच कायम राहिल्यास जगबुडी नदी लवकरच धोका पातळी ओलांडेल असा अंदाज सर्वसामान्यांनी व्यक्त केला. गेल्या काही दिवसापासून सुरू झालेल्या मान्सूनने आता जोर धरला असून तालुक्यातील नद्या नाले प्रवाहित झाल्याचं चित्र दिसून आलंय. खेड शहरातील आणि जिल्ह्यातील प्रमुख नद्यांपैकी एक नदी म्हणजे जगबुडी नदी दरवर्षी येणाऱ्या पुरामुळे नेहमीच चर्चेत असते. यंदाच्या वर्षी देखील कोरडी झालेली जगबुडी नदी अखेर काही दिवसाच्या पावसानंतर इशारा पातळीवरती पोहोचली असल्याचं पाहायला मिळालंय. अद्याप तालुक्यात कुठेही पूरपरिस्थिती निर्माण झाली नसली तरी प्रशासनाकडून मात्र सतर्क राहण्याच्या सूचना नदीकाठच्या गावांना देण्यात आल्या. शुक्रवारी सकाळी 8 वाजता जगबुडी नदीची पाणी पातळी ही 5.25 मीटर इतकी होती, तर शुक्रवारी 6 वाजेपर्यंत तालुक्यात सरासरी 97.25 मिलीमीटर एवढा पाऊस झालाय. तर आतापर्यंत तालुक्यात सरासरी 398.36 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे.
तर खेड तालुक्यातील सोनगाव येथे मुसळधार पावसामुळे संरक्षण भिंत कोसळून शेजारील घर पूर्णपणे कोसळल्याने जमीनदोस्त झाल्याचं चित्र निर्माण झालंय. या दुर्घटनेमध्ये एक महिला जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. घराचे पूर्णपणे नुकसान झालंय. गुरुवारी दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं समजून येतंय. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे खेड शहरातून वाहणाऱ्या जगबुडी नदीने देखील इशारा पातळी ओलांडली. संततधारपणे कोसळणाऱ्या या पावसामुळे तालुक्यातील सोनगाव येथील एका घराशेजारी असणारी संरक्षण भिंत कोसळल्याची घटना घडली. तर ही संरक्षण भिंत शेजारी असणाऱ्या घरावर पडल्याने हे घर देखील पूर्णपणे जमीनदोस्त झालंय. या दुर्घटनेमध्ये कोणीही मृत्युमुखी पडलं नसून एक जण जखमी झाल्याची मात्र माहिती समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील एक्सेल फाट्याच्या पुढे काही अंतरावरती 31 मेच्या रात्री झालेला अपघात हा अपघात नसून तो घातपातच असल्याचा संशय अपघातात बळी पडलेल्या राकेश माने यांच्या वडिलांनी म्हणजेच रमेश माने यांनी व्यक्त केलाय. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीच्या हद्दीत 31 मेच्या रात्री एक तरुण मृतावस्थेत आढळून आला होता. पोलिसांनी त्याला बेवारस म्हणून कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात आणलं. अधिक तपासानंतर पोलिसांना हा तरुण लोटे येथील रहिवासी असल्याचं समजलं. त्यानुसार त्यांनी त्याच्या वडिलांना बोलावून ओळख पटवून मृतदेह त्यांच्या स्वाधीन केला. मात्र 20 दिवसांनंतर आता राकेश माने यांच्या वडिलांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधून हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केलाय. यावेळी त्यांनी आपल्या मुलासोबत असलेल्या त्याच्या मित्रांनीच त्याचा अपघात केला असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. तरी पोलिसांनी योग्य तो तपास करून आपल्याला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणतात रमेश माने.
त्याला रात्री आहे ना, रात्री तो बरोबर ज्या माणसांबरोबर होता त्या माणसांचे माझ्याकडे पूर्ण तो रेकॉर्डिंग आहे आणि त्या रेकॉर्डिंगच्या आधारावरती त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही त्याला घरी आणून का नाही सोडलं, तर त्यांनी मला स्पष्ट तरी सांगितलं की नाही, तो व्यवस्थित होता, बाईक घेऊन व्यवस्थित घरी आला. इकडे एक्सेल फाट्यावर आम्ही अर्धा तास तिथं 15-20 मिनिटं थांबलेलं. 15-20 मिनिटांनंतर तो घरी निघून गेला, पण घरी न जाता तो एक्सेल फाट्यावरच्या सीसी कॅमेऱ्यामध्ये पूर्ण तो गाडी 3 वाजून 15 मिनिटांनी बाईक त्याची समोर पुढं आल्यानंतर एक्सेल फाट्याच्या पुढे येऊन त्याच्या मागून मागून एक ट्रक होता, हेही त्या सीसी कॅमेऱ्यामध्ये पूर्ण तो दिसत आहे. आणि त्या संशयितामागे आज आम्ही त्या तिघांना, आरोपी तिघांना पकडून ती गाडी पोलीस स्टेशनला जमा करून ठेवलेली आहे. परंतु पुढे त्याचा निदान कोणत्याही गोष्टीचं काय लागत नसे. पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये 1 फूटभर माझ्या मुलाच्या डोक्यावरनं गाडी पुढं घेऊन मागं रिव्हर्स मारून ती गाडी त्याला त्या टायरांना रक्त लागलेलं होतं, त्याच्या निशाणे आहेत, सगळं काय आहे, हे पोलीस खात्याला आम्ही पूर्ण तो दाखवलेलं होतं आणि दाखवलेला आहे, फोटो आहेत, त्याचे पुरावे सगळे दाखवून सुद्धा त्याचा विषय अजूनपर्यंत काही क्लिअर झालेला नाही. तर तो योग्य तो निर्णय लवकरात लवकर.
सतत मुसळधार कोसळत असलेल्या पावसामुळे रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सकाळपासून रायगड जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. सर्वाधिक पावसाची नोंद ही अलिबाग तालुक्यात झाली आहे. 484 मिलीलीटर एवढा पाऊस अलिबागमध्ये पडला असून मुरुड, कर्जत, खालापूर, म्हसळा, श्रीवर्धन, पोलादपूर तालुक्यात देखील 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद आहे. म्हसळा तालुक्यातील आंबेत घाटात काही भागात अपुऱ्या मोऱ्यांच्या कामामुळे छोट्या मोठ्या दरडी देखील कोसळत असल्याचं समोर आलंय. एक भला मोठा दगड देखील रस्त्यावर येऊन पडल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. चिपळूण शहरातील केक ऑफ the day या बेकरी दुकानातून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. चिपळूण शहरातील जागरूक महिलांकडून हा धक्कादायक प्रकार उघडकीस आणण्यात आलाय. चिपळूण शहरातील प्रसिद्ध अशी केक ऑफ डे या बेकरीमधून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार शहरातील जागरूक महिलांनी उघडकीस आणून शहरातील भाजपा आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बेकरी मालकाला चांगलाच दणका दिलाय. या ठिकाणाहून हे पदार्थ विक्री बंद करण्याची मागणी या राजकीय पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. या महिलांनी या ठिकाणी पाहणी केली असता त्यांना या ठिकाणी किडे लागलेले पाव, अस्वच्छ किचन, अस्वच्छ ठिकाणी बनवण्यात येणारे बेकरी प्रॉडक्ट आढळून आले. या ठिकाणी चित्रीकरण करण्यात आलेल्या पत्रकारांना देखील कर्मचाऱ्यांनी अरेरावी केल्याचं दिसून आलंय.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस राधा लवेकर. मी 2 दिवसापूर्वी असंच इथे वरती काम होतं म्हणून आलेले. इथनं भयंकर वास येत होता बाहेरून जाताना, म्हणून मी जस्ट डोकावून बघितलं तर जे काही चित्र दिसलं त्या दिवशी तर अजून भयंकर होतं. त्या दिवशी त्यांना थोडंसं बडबडल्यामुळे त्यांनी आत्ता हे इथलं साफ केले, अंडी पडलेली, गॅस घाण होता वगैरे सर्वच. आणि आज 2 दिवस मी विचार करून, कारण हेच केक आपण शॉपमध्ये केक ऑफ the day म्हणून चिपळूण हे शॉप आपल्या कावीतळीत नवीन ओपन झाले, तिथे आपण खाली एवढं सुंदर त्यांनी छान ह्याच्यामध्ये शॉप ओपन करून ठेवले आणि वरतीची परिस्थिती जिथे केक बनतायत त्याची परिस्थिती बघता आज हेच केक सर्व घरातली मुलं खातायत, हे काही मला पटलं नाही. आज 2 दिवसांनी मी इथे सर्वांना घेऊन आले आणि हे चित्र इथलं समोर आहे. तिथे बेस पडलेत, बेस खाली पडलेत, ते उंदरांनी खाल्लेले आहेत. परत तिथे काय म्हणतात त्याला, पाव आहेत, पावसारखं काहीतरी आहे, ते पण उंदरांनी खाल्लेले आहेत. अंड्यांची तिथे पूर्ण कीड पडलेली आहे, टॉयलेट बाथरूम सर्वकडे ठिकाणी थुकलेलं आहे. आणि हे सर्व त्यांना दाखवत असताना त्यांच्या कामगारांनी पत्रकाराचा हात धरून त्यांना त्यांचा मोबाईल खेचण्याचा प्रयत्न केला. हीच जर दुजोरी चालू असेल, हे भैया लोक इथे आलेत, भैया आहे तो कामगार दोन्ही पण, आणि आज हीच जरी दुजोरी तो करत असेल तर हे बंद करावं की नाही हे आता पब्लिकनी सांगावं. पब्लिकचा मला रिस्पॉन्स पाहिजे की हा शॉप बंद झाला पाहिजे की नको.
पहिल्यांदा तुम्ही इथं कधी आला होता? तुम्हाला कसं?
दोन दिवसापूर्वी आलेले.
टॉयलेट बाथरूममध्ये तुम्ही गेलात, तिथं काय पाहिलं?
उलटी आली मला, बाय आतमध्ये जाऊ शकले नाही.
काय ज्यावेळेला तुम्ही इथं आलात त्यावेळेला प्रथमदर्शनी कामगार इथं काय करत होता?
आणि इथेच बनलेले केक आता हे बेस नुकतेच त्यांनी बनवून ठेवलेले आहेत आणि हेच बेस त्यांनी खाली जाऊन विकतायत केक बनवून. त्यांना विक्री बंद करा सांगून पण त्यांची पुढचे दुजोरी चालली आहे की हे येत आहेत आणि ते येत आहेत.
जे चूक आहे ते आम्ही मान्य केलं. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की एवढी जेवढं म्हणताय तेवढी चूक झालेली नाही, थोडीशी चूक त्याच्यातनं माणूस आमच्या इथे नसल्यामुळे झालेली आहे, ती चूक आम्ही मान्य केलेली आहे. आणि त्याच्यानुसार जे सगळ्या सुधारणा कशा करायच्या त्याच्या सुधारणा सगळ्या इन्स्ट्रक्शन त्याला दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी अंमलात आणलेलं आहे. साम्राज्य होतं ते तसं तेवढं नाही आहे, जे दाखवलं गेलं तेवढं ते नाही आहे. थोडीशी चूक त्यात झालेली आहे, ते आम्ही मान्य केली आहे आणि त्याप्रमाणे साफसफाई केली आहे. आपण वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट हे साफसफाई करण्याकरता दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कीटकनाशक जो कोण म्हणतो त्या झुरळ आहेत, उंदीर आहेत, तसं काही नाही आहे. त्याचं वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आपलं रिन्यू होत असतं.
लायसन जे असतं, लायसननुसार काही नियम असतात की ॲप्रॉन घातलं पाहिजे, सेफ्टी घात, ऐका जरा साहेब, ॲप्रॉन घातलं पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी ग्लोव्ह घातले पाहिजेत किंवा काय गोष्टी सेफ्टी बाळगल्या, ते सेफ्टी पूर्ण नाहीत ना तिथे आतमध्ये.
हो, त्याप्रमाणे सगळे पाळलेले आहेत. हां, बोला बोला. नाही, ज्या लागतात सरकारला त्याप्रमाणे आहे.
कुठे आहेत, कुठे आहेत दाखवा ना मला.
तुम्हाला काय सेफ्टीसाठी आपल्या इथे बाहेरचं सगळं सेफ्टीचं
फायरचं नाही आहे. जे आपण पदार्थ बनवतो त्या ठिकाणचे काय सेफ्टी आहेत, ज्या ज्या फूड अन्न नागरी अन्न आणि औषध नाही नाही चुकीचं सांगतात तुम्ही.
त्या सगळ्या पाळल्या जातात. त्या जे जे लागतं ते सगळं पाळलं जातं.
अशा पद्धतीने काही केलेलं जात नाहीये आणि खरोखर नागरिकांनी जी ओरड केली ती बरोबर आहे असं मला वाटतंय. हां,
नाही, जे तुम्ही म्हणताय तसं तेवढं नाही आहे. ज्यांनी ज्यांनी ओरड केली आहे त्याच्यात किती तथ्य आहे ते जनताला माहिती आहे, त्यामुळे मी त्याचं काय उत्तर मी देत नाही. येणाऱ्या वेळात त्याचं उत्तर मिळेल.
ठीक आहे.
कोकणातील वालावलकर रुग्णालय हे वैद्यकीय सुविधा पुरवण्यात कायमच अग्रेसर आहे. सावर्डे आणि डेरवण यासारख्या लहानशा गावांच्या वेशीवरती चिपळूण तालुक्यातील हे रुग्णालय म्हणजे रुग्णांचा आधार बनलंय. रुग्णांचा वाढता ओघ पाहता त्यांना रुग्णालय गाठणे सोपे व्हावे आणि जास्तीत जास्त सामान्य लोकांना आरोग्य सुविधांचा लाभ घेता यावा याकरता रुग्णालय प्रशासनाने मोफत बस सेवेचा देखील निर्णय घेतला. एकाच छताखाली रुग्णाला X-ray, MRI, CT scan, sonography, pathology आणि सर्व वैद्यकीय अधिकारी यांची भेट ही एकाच दिवशी घेता यावी, त्यांचा वेळ वाचावा, लवकर निदान व्हावे, जेणेकरून आजार गंभीर स्वरूप धारण करण्यापूर्वीच योग्य ते उपचार आणि जलद निदान होईल या हेतूने रुग्णालय प्रशासनाने मोफत बस सेवेचा देखील निर्णय घेण्यात आला. चिपळूण खेड या भागातील आणि त्यांना जोडणाऱ्या गावातील लोकांची सोय व्हावी म्हणून किरकोळ आजाराकरता चिपळूण बहादूर शेख नाका येथे देखील सन 2015 मध्ये रुग्णालयाची एक शाखा उभारण्यात आली. तेथे प्राथमिक तपासणी आणि आठवड्यातील वेगवेगळ्या दिवशी विविध तज्ज्ञ डॉक्टर्सची भेट, एक्सरे तज्ज्ञ, रक्त तपासणी हे देखील योग्य प्रकारे केली जाते. याचा लाभ अनेक मधुमेह, रक्तदाब आजार असणाऱ्या रुग्णांनी घेतलाय आणि आता घेत देखील आहेत. या आरोग्याच्या धनसंपदेला जपण्याचा हा एक प्रयत्न वालावलकर रुग्णालयाच्या माध्यमातून करण्यात येत असल्याचं आता बोललं जात आहे. या मोफत बस सेवेचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा असं आवाहन रुग्णालय प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. 20 जून 2024 रोजी चिपळूण येथील अतिथी हॉटेलमध्ये पार पडलेल्या मराठा बिझनेस मेन फोरमच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये खेडमधून यशस्वी उद्योजक म्हणून श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलचे मालक आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी IPS officer Arun Pawar, माजी आमदार दळवी, मराठा बिझनेस फोरमचे कार्याध्यक्ष राजेंद्र सावंत यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित त्यांना करण्यात आलं आणि रोहन विचारे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर कोकण रेल्वेच्या मार्गावरती गेल्या वर्षभरात सर्वोत्तम कामगिरी करत अवैध प्रवास रोखण्यात यश मिळवलेल्या कोकण रेल्वेच्या तिकीट तपासनीस यांना सन्मानित करण्यात आले. या आर्थिक वर्षात TC यांनी तब्बल 21,17,80,741 रुपयांचा दंड वसूल केलाय. गेले काही काळ कोकण रेल्वेच्या मार्गावरती अवैध आणि विना तिकीट प्रवास करणाऱ्या मंडळींविरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत कोकण रेल्वेच्या मार्गावरती काम करणाऱ्या तिकीट तपासणीसांनी म्हणजेच TCंनी उत्कृष्टरित्या कामगिरी करत 78,115 एवढ्या कारवाया केल्यात आणि यातून 21 कोटी 17 लाखाचा दंड वसूल करण्यात आलाय. गेल्या आर्थिक वर्षात या मार्गावरती उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व TCंना कोकण रेल्वे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपा येथील एका तरुणावरती बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात साखरपा जाधववाडी येथील अमित अनंत जाधव हा तरुण जखमी झालाय. या घटनेबाबत वनविभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार 21 जून 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता जयाशेठ माने, माजी सभापती पंचायत समिती देवरुख यांनी वनविभागाला फोन करून अमित जाधव मौजे साखरपा जाधववाडी याच्यावरती बिबट्याने हल्ला करून त्याला जबर जखमी केले असल्याची माहिती वनपाल संगमेश्वर यांना दिली. जखमी अमित जाधव यांना नंतर साखरपा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.
दाखल करण्यात आलं. त्यानुसार वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वनरुग्णालयात जाऊन जाधव यांची भेट घेऊन विचारपूस करून घडलेल्या घटनेबाबत माहिती घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अधिक उपचारासाठी त्यांना जिल्हा शल्यचिकित्सक रत्नागिरी येथे पाठवण्यात आलंय.